श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये अध्याय अडतीस बगळामुखी देवीच्या आराधनेचं विवरण. आम्ही पीठिकापुरमला जात असताना एक बैरागी भेटला. तो एका पिंपळाच्या झाडाखाली बसला होता. त्याचे डोळे तेजस्वी दिसत होते. आम्हाला पाहताच त्या बैराग्याने विचारलं, तुमची नावं शंकर भट्ट आणि धर्मगुप्त अशी आहेत ना? आम्ही होकारार्थी मान हलवली. तो पुढे म्हणाला, या पिंपळाच्या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती घ्या. तुमच्याकडे श्रीपाद प्रभूंसाठी चर्मपादुका आहेत ना, त्या मला द्या आणि माझ्याकडील काल नागमणी स्वीकारा. आम्ही त्याच्या विनंतीस मान्यता दिली आणि चर्मपादुका देऊन तो दिव्य मणी ठेवून घेतला. मी त्या बैराग्यास म्हणालो, अहो महाराज, मी श्रीपाद प्रभूंच्या दिव्य चरित्र लेखनाचा संकल्प केला आहे. त्यांच्या जीवनात घडलेल्या प्रत्येक वर्षीच्या घटना श्रीपाद प्रभूंच्या भक्ताला वर्णन करून सांगतो. या लीलांचं श्रवण करून तो भवसागर सहजपणे तरून जातात. या सर्वांसाठी मी केवळ एक निमित्त मात्र आहे. यावर तो बैरागी म्हणाला, श्रीपाद श्रीवल्लभ हे आदि भैरव आणि आदि भैरवी यांचं संयुक्त स्वरूप आहे. कालावर शासन करणारे कालभैरव सुद्धा तेच आहे. ते काल स्वरूप असून कालपुरुष हा त्यांच्यापेक्षा भिन्न नाही. महाकाल स्वरूप सुद्धा तेच आहे. कोणत्या वेळी कोणती घटना घडेल याचं संपूर्ण ज्ञान त्यांनाच असतं. त्यामुळे अव्यक्त रूपात असलेले श्रीपाद श्रीवल्लभांचे संकल्प स्वरूप कोणत्याही देशकालानं बंदिस्त असणाऱ्या जीवाला समजणं शक्य नसतं. देशकालाबरोबर क्रीडा, जीवांचा विकास, धर्म, कर्म यांचं फलित आणि त्यांचा प्रभाव संपूर्णपणे श्रीपाद प्रभूंच्या अधीन असतो. ज्ञान नसताना अहंकारानं स्वतःला महापंडित समजणाऱ्या लोकांचा गर्व ते तत्काळ हरण करून त्यांना अहंकार रहित करतात. तसंच विनयी, नम्र परंतु ज्ञानाचा अभाव असणाऱ्या साधकांना ते आपल्या कृपादृष्टीनं पंडित करू शकतात. त्यांचा हा योग संपन्न अवतार आहे. ते अवतारी पुरुष असून प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत. हे समजण्यासाठी आपल्या पापराशी जळून दग्ध व्हाव्या लागतात आणि पुण्यराशींचा संचय व्हावा लागतो, असा सर्वसाधारण नियम आहे. त्यांचा कृपा कटाक्ष झाल्यास हा साधारण नियम दूर सारून ते भक्तांचं रक्षण करतात. ते क्षणोक्षणी लीला विहारी आहेत. श्रीपाद प्रभूंच्या चरित्राचं पारायण करणाऱ्या साधकांचा एका क्रमबद्ध पद्धतीने विकास होतो. त्यांच्या जीवनातील प्रत्येक वर्षात घडलेल्या एक किंवा दोन दिव्य लीला साधकांना समजू शकतात. या क्रमाक्रमानं समजाव्या हा सुद्धा त्या दिव्य लीलांचा अंतर्भाग आहे. श्रीपाद प्रभूंनी केवळ एका देशाच्या किंवा एकाच प्रांताच्या लोकांच्या उद्धारासाठी अवतार घेतला नाहीये. अनेक कोटी ब्रह्मांड प्रतिक्षणी निर्माण, स्थिती आणि लय पावत असतात. त्यांच्यातील परिणामक्रम सुद्धा श्रीपाद प्रभूंच्या अधिकारात असतो. त्यांच्या दिव्य नेत्र गोलकात कोट्यावधी ब्रह्मांडांची वृद्धी आणि क्षय होत असतो. हेच त्यांचं निजतत्व स्वरूप आहे. त्यांचं निराकार स्वरूप म्हणजेच परतत्व होय. अव्यक्त स्वरूपात असलेलं त्यांचं रूप कोणीच जाणू शकत नाही. त्यांचं महातत्व साकार रूपात पीठिकापुरात अवतरित होणं हीच त्यांची एक दिव्य लीला आहे.
श्रीपाद प्रभूंच्या लीला अत्यंत अद्भुत आणि अनाकलनीय आहेत. त्या लीलांना अंत नाही. वेद सुद्धा त्यांचं वर्णन करताना मौन झाले. श्रीपाद प्रभूंचा जन्म अनंत आहे. वेदातील ज्ञान परिमित आहे, परंतु श्रीपादांचं ज्ञान, दिव्य शक्ती आणि करुणा अनंत आहे. ते सर्व देशात सर्व काळात स्थित असतात. सत्याचं सत्य, ज्ञानाचं ज्ञान आणि अनंताला सुद्धा न कळणारं असं त्यांचं महाअनंत स्वरूप आहे. बगलामुखी देवीची उपासना. बैरागी म्हणाला, मी वास्तविक पाहता बंगाल देशाचा रहिवासी आहे. मी बगलामुखी देवीची आराधना करतो. ही देवी दशमहाविद्यांपैकी एक आहे. शत्रूचा नाश इच्छिणाऱ्यांनी या बगला देवीची आराधना करावी. सर्व रूपातील परमेश्वराची संहार शक्ती बगला देवीच आहे. या देवीची आराधना केल्यानं वाक सिद्धी प्राप्त होते. मनोवाक्य आणि कर्ममूल या दोघांच्या ऐक्यभावानं धर्मबद्ध जीवन जगणाऱ्या लोकांनी उच्चारलेलं प्रत्येक वाक्य खरंच मानलं जातं. वाक्याला सुद्धा परा, पश्यंती, मध्यमा असे भेद असतात. सत्ययुगात सर्व जगताचा नाश करणारं एक भयंकर वादळ आलं होतं. पृथ्वीवरील आलेल्या या संकटानं विष्णू भगवान चिंतित झाले होते. त्यांनी तेव्हा तपस्या करण्यास आरंभ केला. त्यावेळी विद्या महादेवी बगलामुखी रूप घेऊन अवतरली. श्रीमन नारायणांना दर्शन देऊन तिनं ते सृष्टीचा विध्वंस करणारं वादळ थांबवलं. या देवीला काही लोक वैष्णवी देवी असं सुद्धा मानतात. मंगळवारी चतुर्दशीच्या अर्धरात्रीच्या वेळी ही प्रकट झाली. ही स्तंभन शक्ती रूपिणी आहे. तिच्यामुळेच सूर्यमंडळ स्थित आहे, तसंच स्वर्ग सुद्धा स्थित आहे. इहलोक आणि परलोकातील सर्व सुख ही देवी कृपेनं आपल्या भक्तांना प्रदान करते. साधकांच्या जीवनात हलकल्लोळ माजवणाऱ्या दुष्ट शक्ती आणि अंधार शक्तींचं ही देवी निर्मूलन करून प्रगतीचं अभयदान देते. बगलामुखी देवी वडवामुखी, जातवेदमुखी, उल्कामुखी, ज्वालामुखी, बृहद्भानुमुखी अशा नावानं सुद्धा संबोधलं जातं. सर्वप्रथम ब्रह्मदेवानं बगला महाविद्योपासना केली. या देवीनं ब्रह्मदेवास बालरूपात दर्शन दिलं. तिरुपती तिरुमलई या क्षेत्रात त्यांनी तिची अर्चना केली. या देवीच्या मूर्तीची व्यंकटेश्वर पद्मावतीच्या मूर्तीसमवेत ब्रह्मोत्सवाच्या मंगलसमयी अर्चना केली जाते. ह्या महाविद्येचा ब्रह्मदेवानी सनकादिक ऋषींना उपदेश केला होता. ब्रह्मानंतर या देवीची उपासना भगवान विष्णूंनी केली होती. भगवान परशुरामानं सुद्धा आपल्या शत्रूंचा नाश करण्यासाठी या देवीची उपासना केली होती. मी तीर्थयात्रा करत असताना पीठिकापुरमला येऊन पोचलो. श्री कुक्कुटेश्वराच्या देवस्थानात अर्चना केली. त्यानंतर अत्यंत मधुर बोलणाऱ्या एका सुंदर बालकाला पाहिलं. तो बालक मला म्हणाला, हे महोदया, आपण बंगाल देशातून आला आहात हे मला माहिती आहे. मी बराच काळापासून आतापर्यंत या मंदिरात स्वयंभू दत्तात्रेयांच्या रूपात या स्थानी स्थित आहे. माझी लवकरात लवकर एका अर्चकाकडून नित्य पूजा करण्याची व्यवस्था करा. त्या बालकाच्या सांगण्यानुसार एका उत्तम ब्राह्मणाद्वारे अर्चना करून त्यांचा यथोचित बहुमान करण्यात आला. त्या अर्चकाचं नाव कलवर असं होतं. त्यानं कुक्कुटेश्वर आणि स्वयंभू दत्तात्रेय या दोन्ही देवतांची मनोभावानं कष्टांची तमा न बाळगता आराधना केली होती.
त्याला यासाठी भरपूर दक्षिणा आणि स्वयंपाकासाठी दक्षिणा दिली होती. ती त्यानं घरी नेऊन पेटीत ठेवली आणि आश्चर्य असं की सकाळपर्यंत ती अदृश्य झाली होती. स्वयंपाकातील सारे पदार्थ अदृश्य झाले होते, परंतु तेथील ब्राह्मणांची पोटं रोजच्यापेक्षा दुप्पट तिपटीनं भरली असल्याचा अनुभव त्यांना येत होता. त्यामुळे ते सुस्त होऊन आळसावले होते. सुस्ती येणं, धनदक्षिणा स्वयंपाक अदृश्य होणं हा सर्वसामान्यांना अनाकलनीय विषय होता. कलवर एक निष्ठावंत, नियमनिष्ठ, वेदशास्त्र जाणणारा आणि त्याचा प्रचार करणारा अर्चक होता. परंतु यक्षिणींच्या प्रभावामुळे तो अत्यंत क्षीण झाला होता. त्यामुळे त्याची स्थिती लाजीरवाणी झाली होती. परंतु ब्राह्मण याबद्दल चर्चा न करता मौन राहत. एकदा एक बैरागी साधू कुक्कुटेश्वराच्या मंदिरात मूर्छित पडला, परंतु त्याची काहीच हालचाल होत नसल्याचं पाहून लोकांनी तो मृत झाला असल्याचं अनुमान केलं. थोड्याच वेळात त्याला श्रीपाद प्रभूंचे आजोबा श्री बापनार्युलू यांच्याकडे नेलं. त्यांनी त्या साधूची परीक्षा करून सांगितलं की तो मृत झाला नाही अथवा मूर्छित पडलेला नाही, तो समाधी अवस्थेत आहे. परंतु लोकांनी बापनार्युलूंचं म्हणणं ऐकलं नाही आणि ते त्या बैराग्यास दहन करण्यास घेऊन गेले. आश्चर्य असं की श्रीपाद प्रभूंच्या कृपाप्रसादानं त्याला अग्नी जाळू शकला नाही. तो समाधीतून जागा झाला आणि चितेवरून खाली उतरून आला. आठ दिवसात तो साधू पूर्वीसारखा स्वस्थ झाला. त्यानंतर त्याला गावातील ब्राह्मण समाजानं भिक्षा देण्याचं नाकारलं. त्यामुळे त्याला नाईलाजानं गवळ्याच्या घरी राहावं लागलं. तिथं त्याच्या भिक्षेची सोय झाली. कुल, जाती, वर्ण यांचा भेदभाव न ठेवणारा तो साधू गवळी समाजात अत्यंत लोकप्रिय झाला होता. त्या ग्वाल समाजात एक युवती होती. तिचं नाव लक्ष्मी असं होतं. तो सर्व गवळ्यांचा आवडता होता. त्या समाजात त्या श्रेष्ठत्व प्राप्त झालं होतं. गवळी लोकातील तंटे बखेडे तो आपल्या कुशाग्र बुद्धीनं तत्काळ सोडून उत्तम निर्णय देत असे. त्याच्या लहान वयाकडे न पाहता लोकांनी त्याला नेता निवडलं होतं. त्याची पत्नी लक्ष्मी मोठी पतिव्रता स्त्री होती. त्यावेळी श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठींची गाय हरवली असल्यानं श्रेष्ठींच्या घरी लक्ष्मी दूध आणून देत असे. श्रीपाद प्रभू श्रेष्ठींच्या घरी नेहमी जात असत. ते आजीला भूक लागली असं म्हणताच महालक्ष्मी समान असलेली व्यंकट सुब्बम्मा श्रीपादांना गरम दूध आणून देत असे. एवढंच नव्हे तर ते श्रीपादांना मोठ्या प्रेमानं साय लोणी सुद्धा देई. एकदा लक्ष्मी गवळण दूध घेऊन आलेली असताना श्रीपाद प्रभू तिथं होते. ते मला खूप भूक लागली असं म्हणू लागले. त्यावेळी व्यंकट सुब्बम्मानं लक्ष्मीस अजून दूध आणून देण्यास सांगितलं. तिनं आपल्या घरातील स्वतःसाठी ठेवलेलं दूध सुद्धा आणून दिलं आणि स्वतः ताकावर काम भागवलं. कुक्कुटेश्वराच्या मंदिरात दहा दिवस एक उत्सव चालू होता. यात ब्राह्मणांना यथोचित दक्षिणा संभावना दिली जात होती. त्यामुळे यक्षिणीचा प्रभाव थोडा कमी झाला होता. परंतु अजून सुद्धा ब्राह्मण भोजनासाठी केलेली पाकसामुग्री अदृश्य होत होती. यामुळे ब्राह्मणांना वेळेवर अन्न न मिळाल्यानं ते क्षीण होत होते. पुराण सांगणाऱ्या पंडिताची कथा. पीठिकापुरम गावात एक पुराण सांगणारा पंडित आला होता. कुक्कुटेश्वर मंदिरात कुक्कुटेश्वर मंदिराच्या बाहेरील प्रांगणात प्रवचनाची व्यवस्था करण्यात आली होती. पुराण श्रवणासाठी गावातील सर्व जातीचे लोक येत असत. पुराण सांगणाऱ्या पंडिताच्या जेवणाची व्यवस्था बापनाचार्युलू यांनी आपल्या घरी केली होती. पुराण कथन करण्यापूर्वी तो पुराणिक लक्ष्मी गवळणीनं आणलेलं दूध घेत असे. श्रीपाद प्रभू सर्व हृदयांतर्यामी असल्यानं त्यांना या पंडिताबद्दल सर्व काही ज्ञात होतं.
हा पुराणिक महान पंडित आणि महान योगी होता. तो आपल्या योगशक्तीनं त्याच्या आत्म्यानं धारण केलेली पूर्वीची रूपं ओळखू शकत असे. त्या रूपातील चैतन्य तो आकर्षित करून घेत असे. दूध देणाऱ्या लक्ष्मीस तो योग दृष्टीनं पाहत असे. लक्ष्मीच्या पतीच्या रूपात सुद्धा त्या पंडिताला स्वतःचा आत्मा दिसत असे. लक्ष्मीचा पती मृत्यूनंतर एका ब्राह्मण जमीनदाराच्या घरी बालरूपात जन्मला होता. त्यावेळी तो चार पाच महिन्याचा होता. पुराण पंडितानं योगशक्तीनं आपलं शक्तिरूप कसं आहे ते पाहिलं. त्याचं मूल रूप स्त्री समान लक्ष्मीशी निगडीत होतं हे त्याला कळालं. त्याचं स्वरूप स्त्री तत्वाच्या लक्ष्मीशी विलीन होऊन राहिलेलं त्यांनी पाहिलं. आपलं पुरुष तत्व चार महिन्याच्या बालकात असल्याचं आणि थोडेच दिवसात आपले कर्मशेष पूर्ण झाल्यासारखं जाणवलं. पीठिकापुरम मधील कर्मऋणानुबंध पूर्ण करण्यासाठी त्यानं पुराण पंडिताचं रूप धारण केलं होतं. लक्ष्मीचं तिच्या पतीवर अनन्यसाधारण प्रेम होतं. तिच्या पतीचं चैतन्य भूतकालातील शरीर सोडून येणार नाही हे तिला कळलं होतं. लक्ष्मीच्या पतीचं चैतन्य मूल तत्व पुराण पंडितात विलीन झालं होतं. हा विषय सर्वज्ञानी श्रीपाद प्रभूंना माहिती होता. श्रीपाद प्रभू त्या पुराण पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, ही लक्ष्मी निरागस आहे. ती काही दिवसातच आपली जीवनयात्रा संपवणार आहे. ती मृत झाल्यावर तिची काय गती होईल? तू ज्ञानरूप ब्राह्मण होशील किंवा अज्ञान रूपात गवळी होशील. त्या तुझ्या रूपात लक्ष्मी तुला तुझ्या कष्ट सुखात साथ देईल. तिच्या प्रेमानं तिने आपल्या पतीचं चैतन्य स्वतःकडे आकर्षिलं आहे. गवळणीच्या रूपात असलेलं चैतन्य थोड्या दिवसांनी शरीराचे पतन झाल्यावर ब्राह्मण चैतन्यात मिसळणार ना? ही गवळणीच्या रूपात असलेली ब्राह्मण स्त्री आहे. तू ब्राह्मण रूपातील गवळी आहेस. तुमचे कर्मसंबंध मला उत्तम रीतीनं माहिती आहेत. भविष्यकाळात ब्राह्मणी स्वरूपात येणाऱ्या या पद्मीला पद्मावती देवी स्वरूपानं मी तिला सुवर्ण तिलक लावून आशीर्वाद देईन. तिला मांगल्य प्रदान करून हिरण्य लोकात सुरक्षित ठेवीन. पुढील जन्मात तुम्ही आदर्श दंपती व्हाल आणि माझे भक्त होऊन उद्धरून जाल. एवढं बोलून श्रीपाद प्रभू थांबले. त्यांच्या लीला अति अगम्य अद्भुत असतात. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती आत्मस्थैर्य.